नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता पंधरा जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती की पंधरा जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण पंधरा जानेवारी नंतर अखेर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार की ज्याच्यामुळे पंधरा जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे सोयाबीनचा बाजारभाव. आणि या बदलामध्ये पंधरा जानेवारी नंतर नक्की सोयाबीनचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता पंधरा जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण पंधरा जानेवारी नंतर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. आणि या बदलामध्ये नक्की पंधरा जानेवारी नंतर सोयाबीनचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात आता अचूक उत्तर. बघा मित्रांनो, सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी सध्या दिसत आहे ती दर पातळी सध्या चार हजार रुपये प्रति क्विंटलपासून चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे.
देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो सध्याच्या कंडिशनला निर्धारित होत आहे अमेरिकेमुळे. जर अमेरिकेमधून सकारात्मक वार्ता आली तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढत आहे. जर अमेरिकेतून नकारात्मक वार्ता आली तर देशात सोयाबीनचा भाव घटत आहे. म्हणजे जे काही घडणार आहे ते अमेरिकेमुळं. मग अमेरिकेमुळे आपल्या सोयाबीनच्या बाजारभावात बदल कसा दिसणार आणि पंधरा जानेवारीची तारीख एवढी का महत्त्वाची आहे ते आता समजून घेऊया. बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की आता ख्रिसमसचा सण जवळ आलाय आणि ख्रिसमसमुळं काय आहे मित्रांनो की डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये व त्याचबरोबर नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आपल्याला नवीन वर्षाचा जो पहिला आठवडा आहे याच्यामध्ये जे ॲग्री कमोडिटी मार्केट आहे अमेरिकेमध्ये ते बहुतांश प्रमाणात बंद दिसणार आहे. याच्यामुळे इथून पाच सहा जानेवारीपर्यंत काय आपल्याला व्यवहार होताना दिसणार नाही. म्हणजे इथून पाच सहा जानेवारीपर्यंत या ठिकाणी काही विशिष्ट बदल देशातील सोयाबीनच्या दरात दिसणार नाही. आता जो काही बदल असणार आहे तो दिसणार आहे आपल्याला पाच जानेवारी नंतर. मग पाच सहा जानेवारी नंतर जेव्हा अमेरिकेमध्ये मार्केट हे रिओपन होतील, त्यानंतर दोन तीन दिवस गेले की नवीन फंड्स अलॉट होतील आणि त्याच्यानंतर आपल्याला जे करार होताना दिसले होते नोव्हेंबरमध्ये चीन म्हणा, बांगलादेश व इतर देशांसोबत त्यांचं इम्प्लिमेंटेशन होईल आणि याच्यामुळं बऱ्यापैकी तेजी आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात दिसेल, ज्याचे पडसाद आपल्याला देशातील सोयाबीनच्या दरात पंधरा जानेवारी नंतर पडताना दिसले. शिवाय आपल्याला यंदा माहीत आहे की देशात सोयाबीनचं उत्पादन कमी आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की सोयाबीनची जी आवक आहे ती पंधरा जानेवारी नंतर प्रचंड प्रमाणात घटताना दिसणार आहे. याच्यामुळं मागणी आणि पुरवठा ते खूप मोठा गॅप आपल्याला पंधरा जानेवारी नंतर दिसू शकतो आणि हा जो गॅप आहे हाच गॅप पंधरा जानेवारी नंतर सोयाबीनच्या दराला या ठिकाणी पाच हजार पल्ल्याड घेऊन जाताना दिसणार आहे. राहता राहिला प्रश्न आता इथं विक्रीचा, तर तुम्हाला या ठिकाणी सांगतो की जर खुल्या बाजारातच सोयाबीन विकायचं असेल तर पंधरा जानेवारी नंतर आपण सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळं कमीत कमी पाचशे रुपये प्रति क्विंटल आपला फायदा या ठिकाणी होऊ शकतो. आणि जर समजा तुम्ही मे जूनपर्यंत थांबू शकत असाल तर तुम्हाला सहा हजाराचा भावसुद्धा मिळू शकतो. आणि ज्यांना रिस्क घ्यायची नाही त्यांनी हमी भावावरती म्हणजे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपयावरती सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला इथं खूप खूप फायदा.
आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड हा आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड हा मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.